श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे कृष्णजन्माष्टमी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये वनस्पती आणि वृक्षांना विशेष महत्त्व आहे. त्यांना देखील देवताप्रमाणे समजले जाते. आपल्याला या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एका झाडाला स्पर्श करायचा आहे की ज्यामुळे आपलं जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होईल व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल. आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहील. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपण कष्ट करून देखील आपल्याला नशिबाची साथ मिळत नसेल तर या दिवशी तुम्ही हे उपाय जरूर करावे. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. आता मी तुम्हाला पाच झाडे सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही उद्या कोणत्याही एका झाडाची पूजा केली, सेवा केली तरी पण चालेल. देवी लक्ष्मीचे प्रिय फूल म्हणजे पारिजातकाचे फूल. देवी लक्ष्मीला ते अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झाले तेव्हा पारिजात देखील माता लक्ष्मीसोबत आला असे म्हणतात. पारिजात वनस्पतीची फुले खूप सुवासिक असतात. ही फुले रात्री उमलतात आणि त्याचे रोप घरात लावल्याने शांती राहते असे मानले जाते. तणाव दूर करणे, पारिजात फुलांचा सुगंध इतका चांगला असतो की यामुळे तणाव आणि निद्रानाश यांसारख्या गोष्टी दूर होतात. या फुलांच्या सुगंधाने मानसिक समस्या दूर होतात आणि याच्या सुगंधाने मनाला शांतीही मिळते असे म्हणतात. आरोग्यासाठी हे उत्तम फूल आहे असे म्हणतात. घरामध्ये पारिजात रोप लावल्याने घरातील सदस्यांना चांगले आरोग्य लाभते आणि दीर्घायुष्याचेही वरदान मिळते. आयुर्वेदात धार्मिक महत्त्वाबरोबरच पारिजातची वनस्पती आणि फुलेही वापरली जातात. आयुर्वेदात पारिजातच्या फुलांपासून अनेक प्रकारच्या रोगांपासून बचाव करणारी औषधे देखील बनवली जातात. आता या पारिजातच्या झाडाजवळ आपण जायचं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही सकाळी जाऊ शकता किंवा तुम्ही दुपारी गेलात तरी पण चालेल. आपण तिथे जाताना एक शुद्ध तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. आता आपल्याला पारिजातच्या झाडाजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपल्याला एक लवंग घ्यायचा आहे आणि एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे. मग तुम्ही एखादं मातीचं भांडं घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही तिथेच जमिनीवरती मातीवरती एक लवंग आणि एक कापूर ठेवला तरी पण चालेल. पण शक्यतो तरी पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे तुम्ही एखादी पंती घेऊन जा. आता पंतीमध्ये आपण लवंग आणि कापूर ठेवल्यानंतर आपल्याला याचा जाळ करायचा आहे. तसेच एक शुद्ध तुपाचा दिवा देखील तिथे प्रज्वलित करायचा आहे. आपण जे काही लवंग वापरणार आहोत ते लवंग साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला मध्ये फूल देखील पाहिजे असं लवंग आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला लवंग आणि कापराचा तिथे जाळ करायचा आहे. त्यानंतर पारिजातच्या झाडाचे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती पारिजातच्या झाडाला सांगायची आहे. पारिजातच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात.
आपण हा उपाय, ही सेवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीच करायची आहे. आपण या झाडाचे दर्शन घेतल्यामुळे आपल्याला कोणताही ताणतणाव असेल तर तो देखील दूर होतो व आपले आरोग्य देखील व्यवस्थितरित्या राहते. तसेच आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे दूर देखील होतात. आता त्यानंतर दुसरं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आता पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो असे म्हणतात. तसेच पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपला पितृदोष देखील दूर होतो. तसेच शनी महाराज देखील प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थ अहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे आणखीन देखील काही कारणे आहे. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे उगवत नाही. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. आपण या पिंपळाच्या झाडाची या दिवशी पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाजवळ देखील तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही पिंपळाच्या झाडाकडे मागायची आहे, कारण की यामध्ये साक्षात भगवान विष्णू श्रीकृष्णांचाच वास आहे. त्यानंतरचं झाड आहे ते म्हणजे बेलपत्राचं झाड. आता या दिवशी चौथा श्रावणी सोमवार देखील आहे, त्यामुळे आपल्याला भगवान शिवशंकरांची देखील पूजा करायची आहे आणि बेलपत्राच्या झाडामध्ये भगवान शिवशंकर तसेच माता लक्ष्मी वास करते असे म्हणतात. भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या श्रावण सोमवारी आपण शिवलिंगावरती बेलपत्र हे जरूर अर्पण करायचं आहे. तसेच आपण बेलपत्राच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. मग तुम्ही सायंकाळी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण बेलपत्राच्या झाडाजवळ डोकं टेकवायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही बेलपत्राच्या झाडाला सांगायची आहे, कारण की सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मी बेलपत्राच्या झाडाजवळ वास करते असे म्हणतात. त्यामुळे तुमची इच्छा, मनोकामना माता लक्ष्मीपर्यंत नक्कीच पोहोचते. तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने पूजा सेवा करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये येणारं सर्व दुःख, दारिद्र्य, संकटे नक्कीच दूर होईल. त्यानंतरचं झाड आहे ते म्हणजे औदुंबराचं उंबराचं झाड. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल.
औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व आपली इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता आपण औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. अगदी तुम्ही केंद्रामध्ये गेला तर तिथे देखील औदुंबराचं झाड असतं किंवा दत्त मंदिराच्या बाहेर औदुंबराचं वृक्ष तुम्हाला सहज मिळून जाईल. किंवा जर अशा ठिकाणी जाणे शक्य नसेल तर जिथे पण जास्त पाण्याचा वास असतो, मग अगदी तुमच्या शेतामध्ये तिथे औदुंबराचं उंबराचं झाड असेल तर तिथे जरी तुम्ही पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता औदुंबराच्या झाडाजवळ जाताना आपल्याला थोड्याशा बत्ताशा घेऊन जायच्या आहे. अगदी चार किंवा पाच तुम्ही बत्ताशा घेऊन गेल्या तरी पण चालेल. आपल्याला या बत्ताशा तिथे औदुंबराच्या झाडाजवळ अर्पण करायच्या आहे. तसेच औदुंबराच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा देखील आपण प्रज्वलित करायचा आहे. या झाडाची पूजा केल्यामुळे आपला शुक्रग्रह हा बळकट होत असतो. या झाडाला आपण अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि औदुंबराच्या झाडाजवळ डोकं टेकवायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. बघा, तुमची इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. आता औदुंबराच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच आपल्या मुलांच्या कपाळाला देखील आपण ही माती लावायची आहे. तसेच आता त्यानंतर शेवटचं वृक्ष आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. आता तुळशीचं झाड हे प्रत्येक घरामध्ये असतेच आणि भगवान विष्णूंना तुळशीचं झाड हे अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे, त्यामुळे आपण या दिवशी तुळशीची पूजा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आपण सकाळी देखील तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि सायंकाळी देखील आपण तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण या दिवशी तुळशीला लाल चुनरी अर्पण करायची आहे. तुळशीजवळ या दिवशी आपली जी काही इच्छा आहे आपण ती तीन वेळा बोलायची आहे. आपण एकदा न बोलता तीन वेळा आपण इच्छा बोलावी. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या, ती तुम्ही तुळशीच्या झाडाजवळ या दिवशी बोलायची आहे. तसेच तिथे बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र जप करणे शक्य असेल तर आवर्जून एकशे आठ वेळा तुम्ही तुळशीच्या रोपाजवळ हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद तर प्राप्त होतोच, पण त्याचसोबत भगवान विष्णूंचा, श्रीकृष्णाचा आशीर्वाद देखील मिळत असतो. आणि जर यांचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही देखील भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.